अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आनंददायी आणि सुखमय जावो, तसेच माझ्या सगळ्या स्वामी भक्तांच्या चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून मी व्हिडिओला सुरुवात करते. बघा, 22 ऑगस्टला जी आहे ती पिठोरी अमावस्या आहे, जे की 11 वाजून 51 मिनिटांनी जी आहे ती चालू होते. तर या दिवशी आपल्याला जे आहे ते प्रत्येक आई जी आहे ती आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी, त्यांच्या चांगल्या भविष्यासाठी, तर त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आपल्या मुलांचं जे आहे ते औक्षण करत असते. तर चला तर मग याबद्दल आपण थोडीशी माहिती पाहूयात. बघा, आता पिठोरी अमावस्या जी आहे त्या दिवशी तुम्हाला पिठाने बनवलेले जे पदार्थ आहेत ते बनवायचे आहेत. म्हणजे पिठाने बनवलेले 5 दिवे असतील किंवा पिठाने बनवलेले जो नैवेद्यासाठी बनवलेले पिठाचे पदार्थ ते असतील, तर या दिवशी तुम्हाला ते करायचं आहे. का करायचं आहे त्याच्याबद्दल देखील सांगते. आता शिवपार्वतीबरोबरच आपल्याला गणपतीची देखील याच्यामध्ये पूजा करायची आहे. तसेच याबरोबर आपल्याला 64 योगिनी जी आहेत, म्हणजे 64 देवींचा जो आहे त्याच्या फोटोची देखील आपल्याला पूजा करायची आहे. ही जी अमावस्या आहे ती पितरांसाठी देखील खास मानली जाते. तर या दिवशी बघा, आपल्याला पिठाने जे बनवलेले पदार्थ आहेत त्याचा आपल्याला देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. तसेच ओम गं गणपतये नमः, ओम ओम उमा महादेवाय नमः असा या जो मंत्राचा जप आहे तो आपल्याला 108 वेळा यामध्ये करायचा आहे. याच्यामुळे होतं काय, आपल्या ज्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी प्रत्येक आई आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असते. तसेच कणकीने बनवलेले जे दिवे आहेत ते तुम्ही दरवाजाच्या मुख्य प्रवेशद्वारावरती हे जे कणकीने बनवलेले दिवे आहेत ते तुम्ही लावू शकता. ज्यांची मुले अल्पायुष्य आहेत किंवा ज्यांची मुले जगत नाही आहेत, यांनी ह्या ज्या महिलांनी आहे ते या अमावस्येची जी पूजा आहे ती नक्की करावी. याचं जे व्रत आहे ते नक्की करावं. याच्यामुळे काय होतं, मुलांना दीर्घायुष्य लाभतं, त्यांचं वाईट गोष्टींपासून किंवा वाईट गोष्टींपासून त्यांचं जे आहे ते संरक्षण होत असतं. त्याच्यामुळे या स्त्रियांनी जे आहे ते नक्की ही पूजा करावी. तसेच 64 योगिनींच्या फोटोची देखील याच्यामध्ये विधिवत पूजा करावी. पूजेमध्ये तुम्ही गोड नैवेद्य जो आहे तो प्रसादासाठी नक्की बनवावा. याचा जो उपवास आहे तो दिवसभरासाठी उपवास राहतो आणि संध्याकाळी जो आहे तो पूजा आरती धूपदीप नैवेद्य झाल्यानंतर तुम्हाला जो हा उपवास आहे तो सोडायचा आहे. तर असा जे आहे आपल्याला पिठोरी अमावस्या आपल्याला साजरी करायची आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. झाली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.